माझे नाव अनिता डोरले. मी मंगळवेढा येथून आहे. मी अंगणवाडीमध्ये काम करते.
वा.
माझे great coach Shrikant Dorkar sir, अ, पुष्पांजली दोरकर मॅडम, संभाजी पोटे सर व पोटे मॅम.
हं. वा, खूप छान मॅम. अं, कधीपासून आपण कॉलवरती जॉईन आहात? काय कारण होतं?
अ, एक वर्ष झालं सर.
वा, सो गुड. एक वर्ष झालं. कारण आपला जो फिटनेस आणि आपला जो वर्कआउट सांगत होता, अं, म्हणजे ते सगळ्या स्टेप्स बोलून जात होत्या. अरे अं, ही व्यक्ती कशी आहे, ह्या व्यक्तीचा फिटनेस सध्या काय आहे, त्यामुळे इतकं छान अट्रॅक्टिव्ह वर्कआउट वाटत होतं. त्यामुळे आपण रेग्युलरली स्पॉटलाईट पण होत होतात आणि कूलडाऊन इतका सुंदर घेतला. अं, ताई, काय कारण होतं आणि कशासाठी जॉईन झाला होता?
तर मी कायम आजारी असत होते. मी म्हणजे आजारी पडत होते. मला असं आठ दिवस असं जात नव्हते की मला असं सलाईनशिवाय आणि गोळ्या औषधाशिवाय माझं जीवनच नव्हतं.
हो.
आणि मला स्टोनचा पण त्रास होता सर. मला सात आठ स्टोन होते.
अच्छा.
रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये आल्यानंतर ते पण कमी झालं. डॉक्टरांनी मला ऑपरेशन करायला सांगितलं होतं, पण शेवटचा पर्याय म्हणून मी रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केली होती.
Yes ma'am. आणि तर मॅम आपण सांगितलं की मला स्टोनचा त्रास व्हायचा, म्हणजे आपण हिंदीत त्याला पथरी म्हणतो. आणि अ, मग हा जो स्टोनचा त्रास होता हा किती वर्षापासून आपल्याला त्रास होत होता? कारण त्याच्या ज्या वेदना, येस, मग त्याच्या वेदना फार भयंकर असतात, कारण आपल्याला स्टोन स्टोन आपली,
दोन वर्षापासून होता सर. हो सर. मला असं आठ दिवस, आठ आठ दिवस असं जेवण म्हणून पाणी सुद्धा पचत नव्हतं. असं काही जरी खाल्लं तरी उलट्या व्हायच्या, पाणी जरी पिलं तर पण उलट्या होत होत्या.
कारण ते भयंकर दुखणं असतं. आणि मग हम्म, आपल्याला स्टोन साधारण किती डिटेक्ट झाले होते, किती एमजीचे होते किंवा?
हो सर. एक चौदा एम एम चे होते सर.
बाप.
चौदा एम एम चे दोन होते. एक चौदा एम एमचा होता, एक बाराचा होता आणि बाकीचे सहाचे, चारचे, तीनचे असे होते.
हा. अच्छा. अ, तर म्हणजे कसं असतं की अ, हे स्टोन ज्यावेळेला डिटेक्ट होतात किंवा आपल्या त्या मार्गाला आल्यानंतर किडनीत रुतलेले स्टोन्स आपल्याला ज्यावेळेला हालचाल होते त्यांची आणि त्यावेळेला ते दुखायला सुरुवात होते आणि बऱ्याच गोष्टीचा मग आपल्याला ते फेस करावं लागतं.
हा, त्रास.
पण हे सगळं होत असताना मग अ, काय आपली डॉक्टरी ट्रीटमेंट आणि औषधं काय सुरू होती का काय, किंवा कसं चाललेलं, काय केलं?
हो सर, होती की. म्हणजे असं त्रास व्हायला मग सोनोग्राफी वगैरे केली. मग डॉक्टरांनी सांगितलं होतं ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय नाही म्हणून सांगितलं होतं.
हा हा.
ऑपरेशन पण करायचं ठरवलेलं सर. परत अं, मला रॉयल फिटनेस फॅमिलीची माहिती मिळाली. मी म्हणलं आमच्या वडिलांना बघू, ही शेवटचा पर्याय म्हणून करू, शेवटी ऑपरेशन तर करायचंच आहे. म्हणून मी जॉईन झाले सर. जॉईन झाल्यानंतर मला एक महिन्या दीड महिन्यानंतर हळूहळू त्रास कमी झाला. आता पूर्ण म्हणजे पूर्णच कमी झालाय. म्हणजे आता त्रास वगैरे होत नाही.
वा
आता जवळजवळ पाच सात महिने, सात आठ महिने झाले, मला त्रास कसलाच नाही.
वा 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 वा. आणि तर त्यांचा मी खरंच एक डिस्क्लेमर देणार आहे, हा त्यांचा पर्सनल रिझल्ट आहे आणि आपण इथे कोणी ऑलरेडी डॉक्टर नाही आहोत, आपण फक्त लाईफस्टाईल बदलतोय.
तर मुळात किडनी स्टोनची लक्षणं फार भयंकर असतात आणि आपण सर्वजण जाणतो, कारण बाजूला आणि पाठीत तीव्र वेदना होत असतात किंवा ओटीपोटात किंवा कमरेत पसरणाऱ्या त्या वेदना, आपल्या मूत्रपिंडाला इव्हन आतमध्ये सूज येते, आपल्याला लक्षात होत नाही ते.
हा सर. हा, किडनीवर सूज येत होती सर सर.
आणि येस, मग हे सगळं असताना जळजळ, अस्वस्थता, उलट्या, मळमळ अ, या अशा फेजमध्ये आपण जाताना अ, आणि मग या कॉलवर येण्याची मानसिकता कशी झाली आणि ती केली कोणी किंवा आपल्याला इकडे कोणी मोटिवेट केलं आणण्यासाठी?
मला सर म्हणजे असं इथं इथं मंगळमध्ये भरपूर जण म्हणजे असं करत होते, पण मला अगोदर सांगितलेलं, पण मी म्हणजे असं मनावर नाही घेतलेलं.
हम्म,
पण म्हणलं एकदा करून तर बघा म्हणल्यानंतर परत मला दोरकर सरांचा पण कॉल आला होता.
हम्म.
मग म्हणलं सर बघू म्हणलं, होते जॉईन म्हणलं. मग जॉईन झाले. जॉईन झाल्यानंतर अनुभव वगैरे ऐकल्यानंतर मग म्हणलं हा, म्हणलं आता एवढा आपण दवाखाना केलाय तर हे पण करून बघूया, म्हणून मी जॉईन झाले सर. आणि खरंच माझा त्रास कमी झाला.
हा. दोन वर्ष भयंकर त्रास सहन केला होता आपण, पण येस, तर आणि
हो सर. मी ऑपरेशन करायचं नाही म्हणून मी इतका त्रास सहन केला की म्हणजे असं ऑपरेशन केलेल्या पण असा अनुभव की ऑपरेशन केल्यानंतर पण ती थोडीशी राळ राहिलेली असते, त्याच्यापासून अजून खडे बनते असं मी ऐकलं. त्यामुळे मी ऑपरेशन करायचं नाही असं म्हणत होते, पण शेवटी नाही त्रास सहन झाल्यामुळं
बरोबर आहे. आपण शस्त्रक्रिया वाचवण्यासाठी हा कॉल जॉईन केला आणि अ, ते करता करता आपल्यामध्ये काही बदल झालेत का किंवा फायदा झालाय का किंवा आपण सोनोग्राफी पुन्हा चेक केल केलं आहात का किंवा सध्याचं स्टेटस काय आहे स्टोनच्या बाबतीत?
ऑपरेशन करायचा निर्णय घेतला. हो सर, मी केलेली.
हम्म.
हा, रिपोर्ट नॉर्मल आलेत माझे.
अ, म्हणजे आता आपल्या किडनीमध्ये स्टोन्स दिसत नाहीत?
नाही नाही सर.
हो, सो ग्रेट, क्या बात आहे. खूप छान अनिताजी. म्हणजे इतके अ, किती एम एम चे आपल्याला स्टोन्स होते आणि ते किती दिवसांनी आता आपल्याला दिसत नाहीये सोनोग्राफीमध्ये?
हा, नाही सर, मी बघितलं मध्ये सोनोग्राफी करून, डॉक्टरांनी नाही म्हणून सांगितलं.
अरे वा, खूप छान, खूप छान. अभिनंदन. अ, आणि हे मिरॅकलच आहे एक प्रकारे. अ, इतका छान रिझल्ट आहे. आणि मग साधारण हे सगळं करण्यासाठी आपण नेमकं काय केलं आणि काय फॉलो केलं?
नाही सर, सर डॉक्टर पण म्हणायला लागले की खरं अ, म्हणजे असं कमी अ, बघितले आणि पहिल्यांदा बघितली थोड्या दिवसांनी सोनोग्राफी, स्टोन एकदम पाच सहाचे सांगितले.
हम्म.
सर म्हणले अ, हे शक्यच नाही म्हणले, अजून एकदा आपण एक्सरे काढून बघूया. मग परत एक्सरे काढून बघितला त्यांनी. त्या सरांना पण म्हणजे डॉक्टरांना पण विश्वास अ, बसेना की एवढा चौदा एम एमचा स्टोन एवढा कसा काय एकदम लहान झाला.
अरे वा, खूप
चौदा तर सहा होऊन ना मग परत ना अ, हे झालं पडले.
नक्की आपल्याशी बातचीत करताना आणि या विषयावर <laughs> इंट्रो घेताना खूप आनंद झाला की असा रिझल्ट होता. अमेझिंग आहे. आणि कारण <laughs> पण सुरुवात येस.
नाही सर, ते इतका त्रास होत होता ना, ते आता जर विचार केला तर असं जीवन नको नको होत होतं, इतका त्रास होत होता.
Yes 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 sure कल्पनाजी. आणि येस अनिता ताई, आपण सांगितलं की मग इकडे आल्यानंतर जी लाईफस्टाईल चेंज झाली, कारण अ, पहिलं जे लाईफ होतं आणि आताचं लाईफ यामध्ये काय बदल केलात? आपल्या खानपानामध्ये काही बदल झाले का? किंवा पाणी शरीराला आवश्यक असणारं पाणी तेवढं पिताय का? इतर काही बदल झालेत, काय सांगाल खानपान किंवा इतर?
सर भरपूर बदल. चहा माझा पूर्णपणे बंद झाला सर. चहा म्हणजे माझं जेवण होतं.
हा.
मला जेवण नसलं तरी चालत होतं, पण चहा पाहिजे होतं सर. मी दुपारी तर दुपारी शाळेतून आल्यानंतर दोन वाजता तर दोन वाजता असं उन्हाळ्यात चहा करून पित होते.
येस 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 आपले
मला जेवण नसलं तरी चालत होतं, पण चहा लागत होता. पण आता चहा माझा पूर्ण पूर्ण बंद आहे. माझी मुलं पण पित नाहीत आणि मी पण नाही.
येस, एकशे तीस मधून आता अडुसष्ट मेंबर्स आपल्या कॉलवरती आहेत. मॅडम, आपण एक सांगितलं की चहा चहा माझं जीवन होतं, अ, पण हे तितकंच खरं आहे. शुगर म्हणजे साखर अ, फार भयंकर आणि घातक आहे. मी एकच अ, अर्ध्या सेकंदात सांगेन किंवा तीस सेकंदात की आपल्याला ज्या वेळेला उसाचा रस आपण काढल्यानंतर पहा, तो ताजा असतो आणि तो एक दोन तासात काळा पडतो, लक्षात घ्या. आणि पिन नाही पिलन ठेवला का ताज्या उसाचा रस सुद्धा दोन तासात काळा पडतो. आणि ही वर्षानुवर्ष साखर कशी काय बरं पांढरी शुभ्र राहत असेल, तर यावरती जवळपास तेवीस प्रकारच्या केमिकलचा वापर केलेला असतो ही साखर बनवताना. आणि त्यामध्ये अगदीच विषारी आणि जे भयंकर आहे आपल्या शरीराला घातक ते सल्फर ऑक्साईड किंवा आपण गंधक त्याला म्हणतो. आणि त्यामुळे आणि मग ते आपण खातो रेग्युलरली, स्वीट खातो, <laughs> गोड खातो, साखरेचा वापर करतो, चहामध्ये वापरतो आणि मग किती नुकसान करत असेल शरीराचं. आणि ही आपली सवय आता सुटली या कॉलवरती आल्यामुळे, तर हे खूप धन्यवाद द्यायला आहेत आणि आपलं खूप
हो सर. आणि मला भूक अजिबात लागत नव्हती सर. म्हणजे मी दिवस दिवस जर नाही जेवण केलं तर मी आज जेवण केलेलं आहे, मी जेवण करावं अशी माझी इच्छाच होत नव्हती अजिबात.
हा, आणि अजून एक आपल्या प्रोफेशनवरनं आपण अ, खूप छान अंगणवाडी सेविका म्हणून काम करत आहात. बाळगोपाळांबरोबर अ, त्यांना नवीन अ, दिशा देण्याचं काम किंवा आपलं हे जग दाखवण्याचं काम करत आहात. अ, तर आपल्या अंगणवाडी सेविका म्हणून काम करत असताना मुलांना पोषण आहार दिले जातात किंवा आपल्याला बऱ्याच साऱ्या पालक भेटत असतात, लेडीज भेटत असतात, तर त्यांना आपण काही उद्बोधन करता का या बाबतीत?
हो. हो सर.
खानपान कसं असायला हवं?
हो सर. बिस्किट बिस्किट देऊ नका, कुरकुरे देऊ नका. मी सारखं सांगत असते सर पालकांना. मग मुलं मुलांना सांगितल्यानंतर मुलं जाऊन घरी सांगतात, पालक येऊन विचारतात, मॅडम तुम्ही सांगितलं का मोबाईल जास्त बघू नका म्हणून सांगितलं का, मुलं मोबाईल बघू नका मॅडम ओरडतेत, मॅडमनी बघू नका म्हणून सांगितलंय, हे खाऊ नका म्हणून सांगितलंय. आम्ही सांगत असतो कुरकुरे बिस्किट वगैरे देण्याऐवजी तुम्ही फळं द्या, केळी द्या. भले तुम्हाला सफरचंद मोसंबी असे नाही झाले, पेरू, केळी या असे चिक्कू हे तर फळे म्हणजे ज्यांची परिस्थिती नाही त्यांनी हे तर देऊ शकता ना तुम्ही.
अगदी. खूप छान, खूप छान. म्हणजे आपण इकडे आल्यानंतर एक प्रकारे लिटरेट होतो, साक्षर होतो, आपल्याला आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्या समजतात.
हो सर.
मॅडम, इथे आपल्याला बॉडीचे पाच पिलर्स असतात आणि हा संसार, कुटुंब, जबाबदाऱ्या हे सगळं करत महिला, आणि आम्ही एवढे पॉझिटिव्हली होऊन लेडीज स्पेशल कॉलवरती का सांगत असतो, आपल्या आरोग्याकडे या महिला खरंच दुर्लक्ष करतात.
हो.
आणि दुर्लक्ष करतातच.
खरंच दुर्लक्ष हो सर. बरोबर आहे.
त्या कॅमेरे ऑन करायला सुद्धा काय प्रॉब्लेम आहे समजत नाहीत.
काय प्रॉब्लेम सर?
<laughs>
मी तर ना एक महिना असं हे केलं सर, एक महिन्यापासून मी हँड रेस केल्याशिवाय मला वर्कआउट केल्यासारखं वाटत नाही सर.
हम्म, खूप छान आणि अ, आम्हालाही आनंद झाला आपला अनुभव ऐकून. अ, तर नक्की मी तर म्हणेन जर आपल्याकडे हे जर कॉलवरती दाखवण्यासारखे जर रिपोर्ट्स असतील अगोदरचे अ, दोन वर्षापूर्वी ज्यावेळेला डिटेक्ट झालं होतं स्टोन किंवा आणि आत्ताचं, तर नक्की आपल्याला ते शेअर केलं तर खूप आवडेल. हा.
हो सर, आणि माझं वजन पण कमी होतं सर.
आणि अशाच
ह्या फॅमिलीत आल्यानंतर माझे सात किलो वजन पण वाढलेलं आहे.
हा वजन आपण वजन गेन केलेत तर वजन वाढवलं.
<laughs> वाढवलं.
अरे मग तुम्ही हो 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 आणि तसंही आपण अजूनही बारीक होतात आणि आवश्यक होतं आपल्याला वजन वाढवणं. किती छान रिझल्ट. आम्ही वजनाचा विचार करतोय कमी करण्यासाठी, आपल्याला गरजेचं होतं ते वजन वाढवलं आणि त्या स्टोनला घालवलं. म्हणजे स्टोनमुळे असून सुद्धा स्टोनचं वजन वाढलं नव्हतं.
हा. आणि माझा दवाखाना पण बंद झाला सर.
येस, आपल्या शरीरामध्ये स्टोन असताना सुद्धा आपलं वजन वाढलं नव्हतं. <laughs> स्टोन घालवला, दवाखाना थांबवला.
हा.
खूप छान. हेच बदल आहे आणि आपण वेगळं काही नाही करत आहे. आपली फक्त प्रॉपर झोप, आपला एक तास व्यायाम.
आणि या फॅमिलीत आल्यापासून खूप छान वाटतंय सर. हे म्युझिक म्हणजे एक तास तरी इतकं म्हणजे पूर्ण असं एकदम हे झाल्यासारखं असं एकदम एनर्जेटिक होतं.
हा, आणि हे कल्चर आहे मॅम. आपण एक काम करत करत असणार आहे शुअर की आपल्याला इतके छान पोस्ट लाभलेत. आपले जे फोटोज असतात ते रेग्युलरली आपल्या ग्रुपवरती शेअर करायचे. आणि हे कल्चर आहे, हे एक संस्कृती वेगळी आहे.
हो.
इथे आपण सगळे आलोय हेल्थ कॉन्शियस पीपल म्हणून येतो आणि आपल्याला ते करायचंय. असे जोडून राहा. खूप छान वाटलं, आपलाच अनुभव छान चालला. पण अगदी हेल्दी सात किलो वजन वाढलं त्याबद्दल अभिनंदन. हा पर्सनल त्यांचा रिझल्ट आहे. पुन्हा मी डिस्क्लेमर देणार आहे. सगळ्यांनी असे जोडून राहा. खूप छान. बरेच जण कॉलवर थांबलेत. एक
माझं नाव स्वाती नाकाडे आहे. मी गडचिरोलीवरून आहे सर. आणि मी वाढलेल्या वजनामुळे इथं जॉईन झाली होती.
येस.
माझे ग्रेट कोच आहेत वंदना थेर मॅम, Durga Ghule ma'am, Priyanka Bagade ma'am, Pravin Bagade sir.
हा, अरे वा, येस, खूप छान टीम आहे आपल्यासोबत. मॅम, किती वजन वाढलं होतं आणि मग आपलं प्रोफेशन काय आहे, बाय बॅकग्राऊंड आपण काय काम करता आणि मग अ, कि या या जर्नीमध्ये कसं चाललंय?
मी एक गृहिणी आहे सर.
येस.
आणि माझं वजन सेव्हन्टी फोर के जी होतं सर इथं जॉईन व्हायच्या आधी.
अच्छा.
आणि आता सध्या माझं फिफ्टी सेव्हन आहे सर.
फिफ्टी सेव्हन आहे आणि सेव्हन्टी फोर होतं.
हा सर.
क्या बात आहे. हे म्हणजे हे वरचे तीन साठ आणि ते चौदा, सतरा केजीचा फॅट लॉस आहे तर मॅम आपला.
हा सर, आणि ते फॅट लॉस मी अवघ्या तीन ते साडेतीन महिन्यात केलाय सर.
ओ सो ग्रेट स्वातीताई, खूप छान आणि कौतुक आहे आपलं. सतरा केजीचा फॅट लॉस, not joke. हे असं नाहीये की लोक <laughs> अर्धा अर्धा किलो कमी करायला खूप काय काय करतात पण होत नाही. पण आपला खूप छान रिझल्ट आहे. मी अं, नक्की सगळ्यांना सांगेन की हा त्यांचा पर्सनल रिझल्ट आहे आणि त्यांनी काहीतरी डेडिकेट नक्की केलंय. तीन महिन्यातला रिझल्ट आहे, त्यासाठी बरंच करावं लागतं. वर्कआउट करावा लागतो, डाएट फॉलो करावा लागतो आणि आपल्या कोचचा गायडन्स घ्यावा लागतो आणि न्यूट्रिशनल इंटेक.
तर आप- ह्या चार मी ज्या गोष्टी सांगितल्या किंवा प्रॉपर झोप असेल, तर मग हे सगळं आपलं कसं चाललं होतं तीन महिन्यात?
प्रॉपरली ठीक आहे सर. सकाळी उठणे, सकाळी थोडं माझं छोटं बाळ होतं सर. मी जेव्हा जॉईन झाली तेव्हा माझं फक्त तेरा चौदा महिन्याचंच बाळ होतं जॉईन.
हो, अरे बापरे. हा हा हा.
त्याच्यामुळे बाळाचं बघून मला जे बॅच मिळेल, चार म्हणजे सकाळच्या तीन बॅच पैकी जी बॅच मला मिळाली ती बॅच मी करायची काम करून, आणि सायंकाळचीच बॅच तर कन्फर्म मी करतेच करते. आणि दोन्ही टाइमला सकस संतुलित आहार आजही घेते, आयडियल वेटवर आहे तरी पण घेते.
कसलं भारी, खूप छान. मॅडम, आपण सांगितलं बाळ छोटं आहे, आफ्टर प्रेग्नन्सी नंतर बऱ्याच महिलांना हा प्रॉब्लेम होतो पहा, म्हणजे मे बी हार्मोनल बॅलन्स असेल किंवा आपल्याला त्या जवळपास बाळ वाढेपर्यंत ह्या गोष्टी, डिलिव्हरीपर्यंत शरीरात होणारे बदल, ह्या गोष्टी कारणीभूत असतील. पण अं, पण इतकं तीन महिन्यामध्ये छान ट्रान्सफॉर्मेशन करताना अं, तर इतकं छान मॅनेज केलंय स्वतःला, आणि आता पुढे काय ठरवलंय, किती अजून फॅट लॉस करायचा आहे आणि तो किती दिवसात करणार आहात वगैरे?
नाही सर, फॅट लॉस झालंय जेवढं होतं तेवढं. मी आज आयडियल आहे आणि मी
हो, आयडियलला आहात, sorry, yes yes yes, congratulation, आयडियलला आहात. तर मॅम, का वाटतंय तुम्हाला की मी आता आयडियलला आली आहे तर अ, मला आता हे सोडलं तरी चालेल किंवा काय करायची गरज आहे, असं काय वाटतं का?
नाही सर, मला माझं फॅट आधी पण होतं भरपूर आणि त्याच्यामुळे मला प्रेग्नन्सीला भरपूर चॅलेंजेस आले भरपूर.
हं.
म्हणजे मी ज्यावेळेस माझं डिलिव्हरी झालं त्यावेळेस एकतर बाळ नाही तर मी ही सर आम्हाला त्याच्यामुळे खूप काही सहन केले आणि त्यावरून मी आज फॅट लॉस केलं.
हो, बापरे.
त्याच्यामुळे मला जे माझे डिसऑर्डर होते पीसीओडी, पीसीओएस, ज्याच्यामुळे मी दुसरं जीवन मला मिळालेलं आहे, ते कधीच सोडणार नाही सर आज.
अरे, स्वातीताईचा आपण अनुभव ऐकू शकतो. बाळ किंवा मी दोन्हीपैकी एक असे ऑप्शन असताना, कारण वाढलेले वजन आणि त्रस्त असताना, आणि साहजिकच आहे पीसीओडी पीसीओचे इश्यूज असताना महिलांना आपण ते सांगत असतो, आणि त्यांनी याच्यावरती मात केलेली आहे. फक्त लाईफस्टाईल बदलली, आपल्या कोचचं ऐकलं आणि स्वतःमध्ये इतका छान बदलला आणि इतका कॉन्फिडेंटली. म्हणूनच मी कॉलवरती सगळ्यांना थांबायला सांगितलं, अनुभव ऐका. आणि हे कुठेही भले आपल्याला राहू दे, पण आपल्या मुलांना भविष्यात पुढच्या पिढीला तरी हे अनुभव उपयोगी येणार आहेत. आपल्याला वेलनेस म्हणजे हेच करायचं, स्वतःचं आरोग्य आणि इतरांना द्यायचं आहे. त्यामुळे आता आपण ठरवलं आहात की पुढे या पुढे मला फिट राहण्यासाठी या कॉलवरती राहायचं आहे असं.
हा सर, नक्की. कुणाला नाही आवडणार सर फिट राहा.
अगदी खरं.
पण काही लोक असतात की बा एकदा वेट लॉस झालं सगळं सोडून देतात आणि हा झालं ना होते असं बोलतात.
हम्म, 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 हम्म.
बट नको आहे ना, कशाला तुम्ही जी गोष्ट आयडलवर आणायसाठी जितकी मेहनत केली ती मेहनत तरी वाया नका घालवत.
Yes, yes, yes. Yes, अगदी खरं. अं, स्वाती ताई, अं, एकच क्वेश्चन विचारायचं आहे मला की इथे आल्यानंतरच एवढा फॅटलॉस किंवा ह्या अ, आपल्या ह्या कल्चरमध्ये आल्यानंतर आता आपल्या हे लक्षात आलंय का, किंवा आपण एक प्रकारे लिटरेट झालोय का, किंवा तुम्हाला काय वाटतंय की अरे आता मला माहिती आहे मला हे खायचं आहे, नाही खायचं आहे, किंवा हे किती कॅलरीचं आहे, मला किती खाल्लं तर मग किती माझे वजन वाढतील, त्या गोष्टी ह्या लक्षात आल्या. खूप छान.
हा सर, मी आधी व्हायचं, बट आज मी जेव्हापासून इथं जॉईन झाले तेव्हाच बेकरी प्रोडक्ट, बाहेरचं काही पण असो, घरी तेलकट असो, घरी तेल इव्हन आधी एक पाच लिटरची कॅन मला एक महिना भरपूर झालाय सर, पण आज मला तीच तेलाची कॅन एक पाच लिटरची दोन ते अडीच महिने पुरते.
हा, क्या बात आहे. खरं. हाच बदल आहे. आणि अ, क- ज्या वेळेला अ, आपले बाळ पण लहान आहे आणि ब्रेस्ट फिडिंग मदर असते आणि ती ज्यावेळेला स्वतः हेल्दी असते तर आपलं पिल्लू का नाही हेल्दी होणार आहे. नक्की आपल्या बाळासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आपणही हेल्दी राहा आणि अशाच जोडून.
तर येते वाटतात भरपूर लेडीजचा असतं प्रॉब्लेम की बा आम्ही फिडिंग करतो त्याच्यामुळे आम्ही फॅट लॉस फॅट लॉस करू शकत नाही किंवा हे करू शकत नाही. असं काही नाहीये. आपण जे फिडिंगसाठी असतं ते अन्न खायचं, त्याच्यामुळे फॅट लॉस करताना काही प्रॉब्लेम येणार नाही.
स्वातीताई, आपण खूप ओपनली आणि छान फ्रँकली बोललात आणि त्यामुळे मला खूप आनंद झाला की महिलांना हे गरजेचं आहे त्यांच्यापर्यंत पोहोचणं. आणि आपल्या बाळाला असंच हेल्दी बनवा, छान राहा आणि अशा जोडून राहा. Thank you once again. Yes, thank you ma'am.
sir.
बढिया.